नमस्कार. आता पाऊस पडतोय, आता चर्चा होणार की आमच्या गावातलं शिवार किती पाण्याने भरलं आहे, आमच्याकडे किती पाणी आलं आहे, ते पाणी साठवलेल्या बंधाऱ्यांचे फोटो, तलावांचे फोटो, ओसंडून वाहणारे धरणांचे फोटो आणि पाच सहा महिने गेले की कोरडे पडल्याचे फोटो, त्याच्यावरची चर्चा आणि जलसंधारणाची कामं होऊनही टँकरने पाणी पुरवठा. हे कशामुळे आहे? तर साठवलेलं पाणी पुरवून पुरवून न वापरल्यामुळे आहे. हे पाणी पुरवून पुरवून न वापरणे याच्याविषयी आम्ही कुठे चर्चाच करत नाही. चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही पाणी अडवा पाणी जिरवा, स्वातंत्र्योत्तर काळापासून सरकारने अनेक हजारो धरणं बांधले, लाखो तलाव बांधले, परंतु पाणी विषयाबद्दल स्वयंपूर्णता फार थोड्या गावांनी किंवा लोकांनी अचीव केली आहे. तर पाण्याचं नियोजन, पाण्याची उत्पादकतेची काय अवस्था आहे आपली? पाण्याची उत्पादकता आपण जरा विषय काढला तर आपण एकरी टनेज शंभर टनापर्यंत ऊस, एकरी तूर उत्पादन एवढं एवढं एकरी तुलना करतो की बेस्ट उत्पादन, बेस्ट यील्ड एकरी तुलना करतो. ही पाण्याची कधी करणार? एक हजार लिटर पाण्यामधनं किती गहू काढला, एक हजार लिटर पाण्यामधनं किती कापूस काढला, किती ऊस काढला, या प्रकारची ज्यावेळी आपण विचार करायला लागू, त्याप्रमाणे नियोजन करायला लागू, तसं आपल्याला पाण्याचं नियोजन अधिक काटेकोरपणे जाता येईल आणि पाण्यामधून उत्तम उत्पादन काढण्यासाठी आपली यंत्रणा किंवा आपलं विज्ञान तेवढं पुढं जाईल. हे प्रत्येक पिकाला एक पाण्याची गरज आहे. आपण पाणी वाचवण्यासाठी ड्रीप, स्प्रिंकलर आम्ही वापरतो असं आपण सर्रास म्हणतो, पण मी स्वतः या विषयाचा गंभीरतेने अभ्यास केला. जवळजवळ चार हजार आठशे दहा लोकांना भेटून ज्यांच्या शेतात ड्रीप किंवा स्प्रिंकलर आहे यांच्याकडनं तेरा प्रश्नांची उत्तरं घेतली. त्या सगळ्याचा सारांश असा आला की लोक शेतामध्ये लॅटरल आणि ड्रीप पसरून देणे यालाच ड्रीप वापरणं असं म्हणतात. पाणी वाचतं की नाही हे कोणालाच खात्रीलायक सांगता येत नाही. त्याचं कारण असं की शेतात उभ्या असलेल्या पिकाला त्याचं लाईफ सायकल पूर्ण होईपर्यंत किती पाणी लागतं हे त्या शेतकऱ्याला माहीतच नाही, त्या बागायतदाराला माहीतच नाही. याच्यामध्ये दहा वर्षापेक्षा अधिक ड्रीप वापरणारे लोक किंवा दहा एकरापेक्षा अधिक क्षेत्राला ड्रीप वापरणारे लोक किंवा याच्यामध्ये बारा टक्के लोक हे agriculture ग्रॅज्युएट होते, आठ टक्के लोक टेक्निकल ग्रॅज्युएट होते, बावीस टक्के लोक जनरल ग्रॅज्युएट होते. असं असतानासुद्धा शेतात उभ्या असलेल्या पिकाला किती पाणी लागतं हे दुर्दैवाने कुणालाही माहीत नव्हतं. मग हे जर माहिती नसेल पाटपाण्याने किती पाणी लागतं आणि ड्रीपने किती पाणी लागतं, तर पाणी वाचतं की नाही हे तुम्ही कसं सांगू शकणार आहे? म्हणजे बटन दाबलं पाणी चालू, लाईट गेल्यावर ते आपोआप बंद झालं, रात्री लाईट येते म्हणून रात्रभर ड्रीप चालू, भरपूर पाणी आहे म्हणून सतत पंप चालू. ह्या पद्धतीने आपण ज्यावेळी पाणी देतो ते कदाचित पाट पाण्यापेक्षाही जास्त होत असावं असा अभ्यासकांचा कयास आहे. मग आपण खरोखर पाणी वाचवतो का आणि पाण्याची उत्पादकता म्हणून जो विषय आहे तो आम्ही साध्य करतो का? त्यामुळे आपल्याला पिकाला पाणी मोजून दिलं पाहिजे आणि योग्य दिलं पाहिजे. हा जो मूलभूत संकल्पना आहे ही ड्रीप निर्मितीची प्रेरणा आहे. पाणी वाचवण्यासाठी ड्रीप निर्माण झालेलं नाही, पिकाला आवश्यक तेवढंच पाणी देणं ह्या ड्रीपच्या निर्मितीची योजना आहे. कारण रूट झोन म्हणजे पिकाचं मूळ किती खोलीवर आहे, त्यामुळे पिकाच्या त्या किती भोवती पाणी पसरायला पाहिजे. त्याचबरोबर वापसा अवस्था म्हणजे पिकाच्या मुळाच्या भोवती पंचवीस टक्के हवा, पंचवीस टक्के पाणी आणि पन्नास टक्के माती आणि खतं, अशी ज्यावेळी अवस्था असते त्यावेळी वापसा अवस्था किंवा ऑप्टिमम मॉइश्चर कंटेंट ही अवस्था असते. मग ही साध्य करणे, जास्तीत जास्त कालावधीसाठी साध्य करणे, यासाठी सूक्ष्म सिंचनाची निर्मिती झालेली आहे. अर्थात त्यामुळे पाणी वाचतं हा त्याचा नंतरचा उपयोग आहे, परंतु आम्ही मूळ हेतूलाच, मूळ प्रश्न यालाच आम्ही छेद देतो. पाणी भरभरून रूट झोनच्या खाली फुटफुट पाणी जातं आणि वाफ्यात पण आम्ही पाणी साठवतो, म्हणजे वापसा अवस्था तर नसतेच, उलट आम्ही ओव्हर सॅच्युरेशन करतो आणि हे सगळं पाणी बाष्पीभवनातून उडून जातं आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचं अपव्यय होतो. तिथे आपल्याला गरज आहे की ऑप्टिमम मॉइश्चर, जेवढी गरज आहे तेवढंच पाणी देण्याची गरज आहे. आता बारामती मध्ये जो ऊसाच्या बाबतीत प्रयोग झालेला आहे तेच आपल्याला चर्चा करायची आहे. ते सेन्सरने करतायत, पण सेन्सर पूर्वीसुद्धा आपल्याला काही गोष्टी अशा करता येतील की ज्याच्यामुळे सेन्सर न बसवताही मोठ्या प्रमाणात पाणी आपल्याला वाचवता येईल, पुरवून पुरवून वापरता येईल. कसं करता येईल? कृषी शास्त्रज्ञांनी जगात, भारतात, आपल्या महाराष्ट्रातल्या कृषी विद्यापीठांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये येणारी जी पिकं आहेत त्या सगळ्या पिकांना पाटपाण्याने लागणारं पाणी किंवा सूक्ष्म सिंचनाने लागणारं पाणी किती लागतंय याचं गणितं करून ठेवली आहेत आणि ती गणितं सगळीकडे उपलब्ध आहेत, ती क्वांटिटी उपलब्ध आहे. कांद्याचं उदाहरण घेऊ. कांदा पिकाचं एकूण लाईफ सायकल एकशे वीस दिवसाचं पीक आहे. एकशे वीस दिवसापैकी शेवटचे दहा ते पंधरा दिवस आपल्याला पाणी तोडावं लागतं. म्हणजे पाणी दिवस देण्याचे एकूण दिवस किती? एकशे पाच ते एकशे दहा. कांदा एक एकर कांदा पीक येण्यासाठी शास्त्रज्ञांनी सांगितलंय ड्रीप पद्धतीने वीस लाख लिटर पाणी लागतं. म्हणजे शंभर ते एकशे पाच दिवसात आपल्याला वीस लाख लिटर पाणी द्यायचं आहे. हे वीस लाख लिटर पाणी म्हणजे हिशोब करा की तीन एच पीचा पंप असेल तर तो ओपन सोर्समध्ये म्हणजे ड्रिप न लावता किंवा काही न त्याला पाईप नाही लावला तर तीस हजार लिटर प्रति तास एवढं पाणी बाहेर टाकतो. आणि तेच ड्रिप किंवा मायक्रोसिंचनसाठी जर ते लावलं तर अठरा हजार लिटर प्रति तास एवढं पाणी बाहेर फेक, म्हणजे अठरा हजार लिटर पाणी प्रति तास तो बाहेर सोडतो. मग त्या हिशोबाने पाहिलं तर कांदा पिकाला एकशे पाच दिवसात आपल्याला एकूण किती तास पाणी द्यायचं आहे? एकशे पाच दिवसाचा जर हिशोब केला तर एकोणीस हजार लिटर पाणी दर दिवसाला आपल्याला पिकाला, कांदा पिकाला एका एकराला दिलं पाहिजे. आता हे सरासरी झालं. सुरुवातीच्या काळामध्ये पीक छोटं असतं, त्यामुळे त्याला आपल्याला कमी पाणी द्यावं लागतं आणि हळूहळू ज्यावेळी ते लास्ट स्टेजला येतं, म्हणजे शंभराव्या दिवशी किंवा एकशे पाच शेवटच्या आठवड्यामध्ये ते पाण्याची रिक्वायरमेंट त्याची मॅक्झिमम असते. ती किती असते साधारण कुठल्याही पिकासाठी? ती सुरुवातीच्या आठवड्याला सरासरी पाण्याच्या पन्नास टक्के पाणी पहिल्या आठवड्यात द्यावं लागतं. मग ते हळूहळू पाच टक्के दहा टक्के पुढच्या आठवड्यात वाढवत नाहीत, शेवटच्या आठवड्यापर्यंत हे जवळजवळ दीडपट, सरासरीच्या दीडपट पाणी जातं. म्हणजे आता आपण जर हिशोब केला तर एकोणीस हजार लिटर पाणी सरासरी जर लागणार आहे कांदा पिकाला रोज, तर सुर पहिल्या आठवड्यात त्याचं गणित येतं नऊ हजार पाचशे लिटर पहिल्या आठवड्यात पाणी द्यायचं आहे. ते हळूहळू वाढवत नेत आपल्याला शेवटच्या आठवड्यात जवळजवळ दीड तास आपल्याला ड्रीप चालू ठेवायचं आहे एका एकरासाठी. मग हे हे जे पाणी देणं आहे हे आपल्याला प्रिसिशन म्हणजे हवं तेवढंच पाणी देणं हे आपण आपल्या ए आय न वापरता, सेन्सर न वापरता एकूण पाणी लागण्याच्या हिशोबाने आपल्याला देऊ शकतो. जमिनीचा पोत किंवा एकूण हवामानाची परिस्थिती याच्यावर आधारित हे पाणी हे थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, पण ह्या आकड्याच्या जवळपास जर आपण असू तर याच्यामधून आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची उत्पादकता साधलेली असते. म्हणजेच कमीत कमी किंवा अत्यावश्यक जेवढं पाणी आहे तेवढंच आपण पिकाला दिलेलं असतं. कांद्याच्या पिकाचं उदाहरण सांगितलं तसंच सगळ्या पिकांच्या बाबतीत हे लागू आहे. वेगवेगळ्या वेळी आपण ह्या सगळ्या पिकांची चर्चा पुढच्या काही व्हिडिओमध्ये जरूर करू. आपल्याला याविषयी काय वाटलं, याच्याविषयी आपल्याकडे अधिक माहिती असेल किंवा याविषयी काही शंका असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. मी माझ्या परीने त्याचा अभ्यास करून उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.